नाही, हे लक्षात घ्या. परंतु कुठेतरी ह्या शहराला तळहाताच्या फोडाप्रमाणे आम्ही जपलंय, वाढवलंय आणि त्याचा पार वाटोळं चाललेलं बघून तळपायाच्या आत मस्तकामध्ये जाते. आज मी इथं उमेदवार देत असताना मी शिवशाहू फुले आंबेडकर, त्याचबरोबर आमचे अण्णाभाऊ साठे, मौलाना आझाद, त्यामध्ये सर्व महापुरुषांना, राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, रमाई माता, ह्या सगळ्या थोर व्यक्तींना मी अभिवादन करतो. ती आपली संस्कृती आहे, ती परंपरा आहे, ती आपल्या वडीलधाऱ्यांची शिकवण आहे. आणि इथं प्रभाग 7 मध्ये मी ज्यावेळेस उमेदवार देण्याचा प्रयत्न करत होतो त्यावेळेस इथं विराज विश्वनाथ लांडे अ मधनं आम्ही उमेदवार दिला. बीकॉम झालाय, LLB शिक्षित आहे, याच परिसरात लहानाचा मोठा झाला, त्याच्यावर संस्कार झाले. सलग 5 वर्ष पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचा आदर्श उपक्रम त्याने राबवला. सामान्य नागरिकांच्या सवलतीच्या दरात इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि कोविड सारख्या कठीण काळात जनतेत राहून केलेली प्रत्यक्ष मदत हे बोलकं नाहीये, तर कामातून सिद्ध झालेलं नेतृत्व आहे. सेवा, पर्यावरण आणि युवकांच्यासाठी सातत्याने झटणारा हा कार्यकर्ता, त्याला आम्ही उमेदवारी दिलेली आहे. त्याच्यामध्ये ब मध्ये अनुराधाताई सुशील लांडगे BCA झालेत, संवेदनशील अभ्यासू आमच्या नेते आहेत. महिला सक्षमीकरण, शिक्षण, आरोग्य आणि मूलभूत सुविधांच्या करता वर्षानुवर्ष झटणारी एक कर्तव्य दक्ष महिला आहे. आपल्या उद्याच्याला ह्या प्रभागातनं ज्यावेळेस उमेदवार जातील त्यावेळेस त्यांची ओळख ही माझ्या मतदारांना असली पाहिजे. आमच्या अश्विनीताई निलेश फुगे क मधनं 7, BSc computer शिक्षित आहेत. विनायक बचत गटाच्या माध्यमातून समाजकार्यामध्ये सक्रिय सहभाग, नव्या दमाची ठाम भूमिका असलेली उमेदवार, महिला, स्वच्छता, सुरक्षितता, स्वावलंबत्वासाठी जमिनीवर उतरून काम करणारी ही एक ताकद आहे. त्याकरता ती महाराष्ट्राच्या आपल्या कॉर्पोरेशनमध्ये पिंपरी चिंचवडच्या गेली पाहिजे. आणि ड मध्ये आमचा अमोल मधुकर डोळस, ह्यामध्ये त्याला तिथं अनुभवी आहे, टॅक्स कन्सल्टंट आहे, अभ्यासू संवेदनशील व्यक्तिमत्व आहे, सामान्य माणसांच्या अडचणी ओळखून तो मार्गदर्शन करतो. कोविड सारख्या संकटात देखील कृतीतनं नेतृत्व दाखवणारे उमेदवार, फक्त बोलणारे नाही तर काम करणारं नेतृत्व म्हणजे अमोल डोळस. त्याचा डोळसपणाच आपण बघितला आहे.
म्हणून आम्ही त्या तरुणाला उमेदवारी दिलेली आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं चांगले उमेदवार मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये कुठेतरी कॉन्ट्रॅक्टर घेऊन महानगरपालिकेला उद्याच्या काळामध्ये लुटण्याची तयारी असणारे उमेदवार मी दिले नाही. टँकर माफियातले उमेदवार मी दिले नाही. प्रभाग क्रमांक 5 मध्ये मी भीमाताई पोपटराव फुगे, मला आठवतंय 2017ला त्या नगरसेविका होत्या. मी मगाशी सांगितलं, काही अनुभवी, माझ्या फुगेताईंना 5 वर्षाचा अनुभव आहे. आता दुसऱ्यांदा संधी दिली. सगळेच नवे असले तर तिथं अडचण होईल, म्हणून वडीलकीच्या नात्याने तिथं बाकीच्यांना सांगतील. अमर परशुराम फुगे हा एक तरुण सहकारी आपण दिलेला आहे. प्रियंका प्रवीण बारसे ह्या एक वेळेला नगरसेविका होत्या, अनुभवी म्हणून त्यांना दुसऱ्यांदा संधी दिली. आणि राहुल बाळासाहेब गवळी ह्याला एक आम्ही उमेदवारी दिलेली आहे, नवा चेहरा. प्रभाग क्रमांक 6 मध्ये वर्षा गणेश बडे ह्या आमच्या बडेताईंना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. प्रियंका मयूर लांडे यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. आणि संतोष काळूराम लांडगे यांच्या पत्नी सारिकाताई लांडगे 2 वेळेला नगरसेविका होते. संतोषच्या पत्नीनं नगरसेविका पद कसं सांभाळायचं असतं, कसं काम करायचं असतं ते नवऱ्याला दाखवलंय. आता सांगितलं तू जा, आता तुला संधी, आणि म्हणून आम्ही संतोषला उमेदवारी दिलेली आहे. आणि 8 मध्ये सीमाताई रवींद्र सावळे, त्या आल्यात का? त्या 3 वेळेला नगरसेविका होत्या. मला वाटतं स्टँडिंग कमिटीचं चेअरमन म्हणून पण त्यांनी काम केलेलं आहे. मागासवर्गीय समाजातली ही माझी भगिनी राजश्री अरविंद गागरे, अश्विनी संजय वाबळे आणि तुषार भिवाजी सहाणे हे आम्ही नवीन उमेदवार दिले. संजय 2 वेळेला नगरसेवक होता, एकदा स्वीकृत होता, एकदा निवडून आला. अशा पद्धतीनं यांना आम्ही उमेदवारी देण्याचं काम केलं. मी माझं काम चोख बजावलेलं आहे. आता 15 तारखेला बटन दाबायचं काम तुमचं आहे. माझी विनंती आहे की आपण ते त्यांचं बटन दाबा. मी मधला 9 वर्षाचा जो भ्रष्टाचाराचा राक्षस इथं जो उभा राहिला आहे त्याला आपल्याला हटवायचं आहे, नाहीतर तुमच्या पुढच्या पिढीचं काय रे खरं नाही. काय चाललंय भोसरीमध्ये, कशा पद्धतीने चाललंय? आज घराघरामध्ये नळद्वारे दररोज पुरेसा पाणी पुरवठा आम्ही करायचं ठरवलेलं आहे. वाहतुकीची कोंडी सोडवायची, खड्डेमुक्त शहर त्या ठिकाणी करायचं. स्वच्छ सर्वेक्षणाच्या अभियानामध्ये आपल्या पिंपरी चिंचवड शहर भारतात अव्वल येण्यासाठी प्रयत्न आम्हाला करायचा आहे. कोविडमध्ये प्लॅगेथॉन केलं, कचऱ्यासाठी श्रमदान केलं. थोड्याच कालावधीत मी पालकमंत्री असताना 95% कचरा वर्गीकरण काही भागात करून दाखवलं. आम्हाला हायटेक आरोग्य सुविधा द्यायच्या. चव्हाण YCM hospital, महानगरपालिकेच्या इतर रुग्णालयात पण जनतेला, माझ्या सर्वसामान्य गोरगरिबांना परवडतील आणि दर्जेदार आरोग्य सुविधा ह्या आम्ही देऊ पाहतोय. 100 राजमाता जिजाऊ क्लिनिक 2 किलोमीटरच्या परिघात आम्ही उभं करू पाहतोय. का तर समाजाची ती गरज आहे. आज आजाराचं प्रमाण वाढलंय, व्हायरल इन्फेक्शन वाढलंय आणि म्हणून माझ्या पिंपरी चिंचवडकरांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. त्याच्यामध्ये डीपी प्लॅन रद्द करावं लागणार आहे. 50,000 हरकती पिंपरी चिंचवडच्या डीपी प्लॅनमध्ये हरकती मागवल्या. अहो, एक नाही, दोन नाही, तीन नाही, 50,000. कशाला म्हणतात 50,000? ज्यांना अर्बन प्लॅनिंगमध्ये काही कळत नाही असे आता त्यांना काय उपमा द्यावी, भंगारची उपमा द्यावी का कशाची उपमा द्यावी ते मला कळत नाही. पण हे डीपी करायला बसल्यावर काय अपेक्षा तुम्ही करणार? काय ह्यांचं विजन आहे? काय ह्यांनी करून दाखवलंय? PCMC model school, गोरगरिबांच्या मुलांना 100 मॉडेल स्कूलमध्ये इंग्रजी शिक्षण देण्याचा आमचा प्रयत्न आहे. कारण ज्याची परिस्थिती बरी आहे तो CBSEच्या स्कूलमध्ये जातो, तो वेगवेगळ्या इंग्रजी माध्यमाच्या स्कूलमध्ये जातो, त्याच्या आईबापाची ऐपत असते. गरिबांनी काय घोडं मारलंय? त्याकरता ते काम आपण करू पाहतोय. आणि पिंपरी चिंचवडमधील सर्व नागरिकांना मेट्रो आणि PMPML बसचा प्रवास मी मोफत करून देणार आहे, मोफत. मला आता काहींनी सांगितलं की कॅबिनेटची मान्यता घेतली नाही. अरे, ह्याला कॅबिनेटची मान्यता लागत नाही. हे पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या अखत्यारीतलं काम आहे, त्यांना तो अधिकार आहे. मी 500 स्क्वेअर फीटच्या घराला टॅक्स माफी देणार आहे. वेगवेगळ्या शहरामध्ये तसे निर्णय होतात. गरीबाला काय टॅक्स लावायचा आहे? अरे, ज्याचं 500 स्क्वेअर फीटच्या पुढचं घर असेल, ज्याची ऐपत आहे त्याच्याकडनं टॅक्स घेऊ ना आणि ह्या गरीबाला सवलत देऊ ना. काय बिघडलंय? लोकाभिमुख कारभार कशाला म्हणतात? टॅक्स गोळा करायला म्हणत नाही. गरीबाचं राहणीमान उंचवायचं, त्यांना आर्थिक सक्षम करायचं.
आणि ज्या आर्थिक सक्षम आहेत त्यांच्याकडनं टॅक्स गोळा करायचा आणि शहराचा सर्वांगीण विकास करायचा, हे सूत्र आहे. मी 6 वेळा उपमुख्यमंत्री झालोय, मी अशाच हवेतल्या गप्पा मारत नाही. 25 वर्ष हे शहर सुंदर करून दाखवलं, त्याची आता वाट लावली, बकाल केलंय. मी आता परवा इकडे आलो होतो, अहो तिथं रोड शोला काय अवस्था आहे, त्या भोसरीच्या पुलाच्या खाली सगळं किती कोटी रुपये खर्च केले, कुठे गेले पैसे आणि कुठं तिथं दुरावस्था आता काय झालेली आहे हे आपण त्या ठिकाणी बघा. मी जे मोफत देतोय ते देता येण्यासारखं आहे, मी अभ्यास केला आहे. जसं माझ्या लाडक्या बहिणींना मी बजेटमध्ये मागच्या वेळेस जाहीर केलेलं होतं की आम्ही तुम्हाला अशा अशा पद्धतीनं निर्णय घेतला, विरोधकांनी आरोप केले हे बंद पडणार आहे, चुनावी जुमला आहे. नाही, आम्ही ते चालू ठेवलं, कारण ह्या माझ्या लाडक्या बहिणी आहेत. आज माझ्या बहिणी अनेक भावांना भाऊबीजेला ओवाळतात, रक्षाबंधनला राखी बांधतात, त्याच्यावर आम्ही त्यांच्या संरक्षणाचा त्यांना त्या ठिकाणी शब्द देतो. हे आमचं काम आहे. भावाच्या आणि बहिणीचं नातं एक आगळं वेगळं नातं भारतामध्ये आहे आणि त्या पद्धतीनं आम्हाला हे करायचं आहे. ह्याच्यातनं प्रदूषण कमी होणार आहे, ह्याच्यातून डिझेल पेट्रोल जे जास्त जळतं, ट्रॅफिक गडबड होती. अहो 23 लाख वाहनं एकट्या तुमच्या माझ्या शहरात आहे इथं, आणि तिकडं 30 लाख वाहनं आहेत. त्याच्यातली निम्मीच रस्त्यावर धरा, 15 आणि त्याच्यामध्ये 11.5, म्हणजे घडीभर वरचे 1.5 लाख सोडा, तिकडे 15 आणि इकडे 10 लाख, 25 लाख वाहनं. आपण जसे डबल फ्लायओव्हर, ग्रेड सेपरेटर, रस्ते रुंद, सर्व्हिस रोड हे केलं, ह्यांनी काहीच केलं नाही. आम्ही मेट्रो सुरू केली. ह्या पद्धतीनं मित्रांनो तुमच्या माझ्या या शहराचा वज वाटोळ करण्याचं काम ज्या स्थानिक लोकांनी केलेलं आहे त्यांना आता खड्यासारखं बाजूला करायचं आहे. दम देत आहे, दहशत माजवत आहे. अरे कशा करता? कुणी अधिकार दिलाय तुम्हाला? संविधानाने सगळ्यांना सारखा अधिकार दिलाय.
घटनेने सारखा अधिकार दिलाय, उजवं डावं केलं नाही. पण हे सगळं माझं इथलं प्रदूषण कमी करण्याकरता उपयोगी पडणार आहे, कारण तुम्ही इलेक्ट्रिक मेट्रोनी जाणार आहे, तिथं प्रदूषणच होणार नाही. EV बसनी जाणार, तिथं प्रदूषण होणार नाही. इलेक्ट्रिक व्हेकल म्हणतात त्याला, EV short form. त्याच्यामध्ये तुम्ही CNG बसचा वापर करणार, तिथं प्रदूषण कमी होणार. हवेमध्ये जो स्तर वाढलाय खराब हवेचा, त्याच्यातनं माझ्या पिंपरी चिंचवडकरांना त्रास होतोय, तो कमी करायचा आहे, तो पैशात मोजता येत नाही. ह्या पद्धतीनं आम्ही ते जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं आहे. आता हे म्हणतात की बाबा असं तसं. मित्रांनो, तुम्ही मला सांगा, इथं एवढी लोक आहेत, त्याच्यात 75 वयाच्या पेक्षा किती लोक आहेत? इकडच्यांनी हात वर करा, 75 पेक्षा वय जास्त असणाऱ्यांनी.
आता उन्हाचे नसतील आले.
एक पण दिसेना मला. आहे का? नाही.
उन्हामुळे नसतील.
ह्या शहरांनी काय सांगितलं, एक दोन दिसत आहेत. ह्यांनी 75 वर्षाच्या वरच्या लोकांना आम्ही मोफत बस आणि मेट्रो करणार. अरे शाण्या, एवढ्या लोकांच्यात एक दोन निघतायत आणि तुम्ही कुणाला द्यायला निघालाय? आम्ही काय 75 होईपर्यंत वाट बघायची? आता 75, आता 75, आता 75. आम्ही काय झुरून झुरून काय करावं का? आम्ही काढलंय लाडक्या बहिणींनो, माझ्या बांधवांनो, जन्माला आलं की त्याला फुकट. ते स्वतः जाणारच नाही, ती लेकरू त्याची आई घेऊन जाईल, त्याची आजी घेऊन जाईल, त्याच्या घरातले नातेवाईक घेऊन जातील. सगळ्यांना दिलं पाहिजे आणि त्याच्यातून फार वेगळा बदल होणार आहे. मी शब्दाचा पक्का आहे, हा अजितदादाचा वाद आहे, असा तसा वादा नाही आहे. अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, मी एखाद्याला सांगितलं ना की मी त्यामध्ये लक्ष घालणार, लक्ष घालणार म्हणजे घालणार. त्याबद्दल तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. आगे बढ़तोय, परंतु तू मागे ये, तू मागे ये, आणि घड्याला मत देणाऱ्यांना मागं आण. आणि मी त्यावेळेस ठरवलं, नंतर मी राजीनामा दिला साहेबांना तिथं त्या पोस्टवर जायचं होतं म्हणून, पण तेव्हापासून मी ठरवलं ही माझी कर्मभूमी. ह्या लोकांनी मला कुठलंही काम न करता खासदार केलं. साहेबांकडे बघून, राजीव गांधींकडे बघून, काँग्रेस पक्षाकडे बघून. आता मी यांच्याकरता असं काही करणार की माझं मला पण समाधान मिळेल की आपण ह्या लोकांनी दाखवलेला विश्वास हा आपण पात्र ठरवला, कारण आपण एक परिवारातले आहोत. मी जात पात मानत नाही.
जातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार मी करत नाही. माणुसकी आपली जात आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने मी पुढे चाललोय. सेक्युलर विचारधारा आहे. ह्या मिनी भारत आहे, ही उद्योग नगरी आहे, ही कामगार नगरी आहे, ही कष्टकऱ्यांची नगरी आहे. ह्याच्यामध्ये मेहनत घेतात, घाम गाळतात, अनेक जण कामगार म्हणून काम करतात आणि काही जण छोटे मोठे व्यवसाय धारक म्हणून काम करतात. टेल्को सारख्या, बजाज सारख्या, फिनोलेक्स सारख्या, भारत त्याच्यामध्ये ह्या सगळ्या कंपन्या ह्या परिसरामध्ये आल्या, काही आता बाहेर गेल्यात, परंतु ह्या सगळ्या होत असताना आपण ह्या शहराला जी गावं होती, गावाची नगरपालिका झाली, नगरपालिकेची महानगरपालिका झाली. पण नंतर आम्ही सगळ्यांनी एवढं लक्ष दिलं, मी तर इतकं बारकाईनं लक्ष दिलं, 25 वर्ष माझ्यावर एक रुपयाचा कोणी आरोप करू शकला नाही, कारण मी इथल्या कॉर्पोरेशनचा चहाचा देखील मिंदा नव्हतो. उलट भरभरून देण्याचा प्रयत्न केला, केंद्राचा निधी आणला, राज्याचा निधी आणला. त्यावेळेस एक योजना होती JNNURM, Jawaharlal Nehru National Urban Rural Mission, त्याचा करोड रुपयाचा निधी आणला आणि शेकडो कामं केली. आशिया खंडातली श्रीमंत महानगरपालिका, पण तिचे कामं करत ठेवी वाढवल्या. आज ते राहिलं नाही, आज कर्जरोखे काढलेत. मी पहिली प्रेस घेतली तेव्हा लोकांना कळलं की कर्ज रोखे, गोंडस नाव दिलं कर्ज रोखे. अरे पण ते कर्जच आहे ना बाबा, ते व्याजासकट परत करायचं ना. आपलं 9,600 कोटी रुपयाचं बजेट आहे, काय कारण होतं कर्ज रोखे काढायचं? पण काढले. ह्याचा कधी तुम्ही भोसरीकर विचार करणार आहेत का नाही? कुठल्या रस्त्याने आपल्या शहराला घेऊन चाललाय? पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंगाच्या काळात योगेश भल्ली बेस्ट सिटी म्हणून पुरस्कार घेतलाय, त्याची काय अवस्था आहे? सगळ्यांना पाणी रोज मिळतंय का? सगळी भागातला कचरा काढला जातोय का? डीपीचे रस्ते केलेत का? आरक्षणाच्या बद्दल कसला घोळ चाललाय? SRAच्या योजनेमध्ये काय प्रकार चालले? झोपड्या नसताना झोपड्या दाखवतात आणि TDR काढतात आणि करोडो रुपये कमवतात. अहो भोसरीकरांनो, तुम्ही आठवा ना, ह्याच्यातल्या कितीतरी कार्यकर्त्यांना मी उमेदवाऱ्या दिल्या, मी त्याच्यामध्ये त्यांना नगरसेवक केलं. काहीच्या बाबतीत माझं मीठ आळणी निघालं.
इतके मला पश्चाताप होतोय <coughs> ज्या पद्धतीनं हे लोक इथं भ्रष्टाचार बघितल्यानंतर, करताना बघितल्यानंतर. अरे काय होतास तू, काय झालास तू आणि कुणा करता? तू नगरसेवक व्हायच्या आधी काय करत होता तर आठव. भंगारच्या गाड्या जकात नाक्याच्या इकडून तिकडं पोचवायचा. मी कुणावर कारण नसताना लाडक्या बहिणींना आरोप करणार नाही. ती माझ्या बापदादाची शिकवण नाही, माझ्या चुलत्याची शिकवण नाही, हे लक्षात घ्या.